चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, सीएल न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जनतेच्या मदतीला धावून जाणारा नेता शिवाजीराव पाटील यांचा उद्या मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी वाढदिवस असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त मजरे कार्वे येथील स्वराज्य मल्टीपर्पज हॉलमध्ये अभिचिंतन होणार आहे. भाजपप्रेमी कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर व हितचिंतकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. त्याचबरोबर शिवाजीराव पाटील हे शुभेच्छा स्वीकारण्यासाठी स्वराज्य मल्टीपर्पज हॉलमध्ये मंगळवारी 12 ते 5 या वेळेत उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर गडहिंग्लज आणि आजरा येथील शुभेच्छा स्वीकारण्यासाठी महागाव येथील अनिकेत मंगर कार्यालय येथे 4 जुलै रोजी रविवारी उपस्थित राहणार आहेत. याची कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. ना आमदार ना खासदार अशा परिस्थितीमध्ये शिवाजीराव पाटील यांनी वर्षानुवर्षे प्रलंबित असणारे हेरे सरंजाम प्रश्न पुढाकाराने मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत आहेत. नोकरी मेळाव्यातून 1400 युवक युवतींना रोजगार उपलब्ध करून दिला. चंदगडमधील रस्ता कामासाठी 42 कोटीचा भरीव निधी आणला. महाआरोग्य शिबिरातून 4000 जणांची रुग्णसेवा पार पाडली. पुरवणी अर्थसंकल्पाअंतर्गत चंदगड विधानसभा मतदारसंघासाठी 19 कोटी 50 लाखाचा निधी मंजूर करून घेतला. वसंतराव नाईक ताडा वस्ती सुधार योजनेतून 1 कोटी निधी मंजूर करून घेतला. तिलारी धरण विकास कामासाठी 2 कोटी निधी मंजूर करून घेतला.